आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. आगामी काळामध्ये अहिल्यानगर महापालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण आणि उत्तर जिल्ह्यातील शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा जिल्हास्तरीय मेळावा नगर शहरातील माऊली संकुल सभागृहात सात जूनला होणार आहे. त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्याला हजर राहावं असं आवाहन नगर शहर शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं केलं गेलंय. संपर्क प्रमुख शंभूराज देसाई हे या मेळाव्याला संबोधित करणार असून आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणीबाबत मेळावा आयोजित केला गेलाय, अशी माहिती जिल्हाप्रमुख अनिल शिंदे तसेच शहर प्रमुख सचिन जाधव यांनी पाच जून रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेमधून दिली आहे.
महाराष्ट्राचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने अहिल्यानगर शहरामध्ये दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता माऊली संकुल, झोपडी कॅन्टीन, सावेडी या ठिकाणी माननीय नामदार तथा आपल्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री माननीय शंभूराजजी देसाई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच या जिल्ह्याचे शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलरावजी लंघे असतील, अमोलजी खताळ असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख, त्याच पद्धतीने तालुका प्रमुख, शहर प्रमुख, माजी महापौर, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती व सर्वच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुखापासून सर्वच पदाधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं येऊ घातलेले जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनला सज्ज राहण्यासाठी आणि काही गोष्टींचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी शंभूराज देसाई येऊ राहिलेले. त्यासाठी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेऊन सर्वच मेळाव्याला सर्वच शिवसैनिक सैनिकांना आमंत्रित केलेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली या नगर जिल्ह्यांमधून जिल्हा परिषद सदस्य असतील, माजी नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा जे काही लढवण्यासाठी इच्छुक असतील किंवा पद पदासाठी इच्छुक असतील अशा पदाधिकाऱ्यांचा आणि इच्छुकांचा त्या ठिकाणी प्रवेश सुद्धा केला जाणार आहे. नगर शहरामध्ये अहमदनगर महानगर अहिल्यानगर महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवण्यासाठी त्याच ठिकाणी सर्व महापौर, नगरसेवक सर्व या ठिकाणी सज्ज झालेले आहे. त्याच पद्धतीने जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचा वाटा असावा या पद्धतीने आम्ही फुल ताकदी पूर्ण ताकदीने लढण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला उद्याचा मेळावा हा स्फूर्तीदायक असणार आहे.
दिनांक सात शनिवार रोजी दुपारी एक वाजता दक्षिण आणि उत्तर या दोन्ही प्रमुख पदाधिकारी पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. त्या प्रसंगी आमचे संपर्क मंत्री शंभूराजे देसाई आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येत असून त्यांना आदरणीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी त्यांना तशा सूचना दिल्या आणि ते जिल्ह्या त्या आमचा जो आपला नगर जिल्हा आहे तो आमच्या शंभूराज देसाईकडे आहे, त्यामुळं ते आम्हाला त्या दिवशी येणाऱ्या सात तारखेला मार्गदर्शन करणार आहे. त्या त्याच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढील वाटचाल कर करणार आहोत, एवढेच मी सांगतो आणि सगळ्यांना आव्हान करतो पदाधिकाऱ्यांना आणि शिवसेनेला शिवसैनिकांना की त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या दिवशी माऊली संकुल येथे सभागृहामध्ये एक वाजता हजर राहावे एवढी विनंती करतो.
सात तारखेला आमचे संपर्क मंत्री शंभूराज देसाई साहेब येणार आहे नगरला आणि पूर्ण नगरचे पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेणार आहे माऊली संकुलात. आणि या मेळाव्याला सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमदार सर्वजण उपस्थित राहावा असं विनंती करतो.
या पत्रकार परिषदेला दिलीप सातपुते, बाबूशेठ टायरवाले, गणेश कवडे, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, सचिन शिंदे, संजय शेंडगे यांसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.